फायनली माझा चेहऱ्याचा लेप झालेला आहे लावून. हे बघा रोपं आणल्यात, आता ही शेतात लावायचे. चाललंय आता सियाला सोडायला आणि धुकं बघा. So hello guys, welcome, good morning and कसं काय
दुखत दुखाय आपले.
चाललंय आता सियाला सोडायला आणि धुकं बघा. बाप रे बाप, रात्रीपासून आहे धुकं हे एवढं.
नाही.
अगं चल चल, वेळ झाला वेळ झाला, चल लवकर.
नाही.
अगं वेळ झाला, इकडे बघ, चल.
नाही.
तिथं अटल काका, ओ काका, कुठं जायचं आपल्याला गावाला? नेणार काय? किती पैसे घेणार?
दोन.
हा तुम्ही देताय आम्हाला आणि घेऊन पण जाणार.
दोन.
वा वा, हे बघा दोन दिले पैसे. चला काय आता पितो चहा मी. हे काय सुरू आहे? बटाटूला मारायचं सुरू आहे. हा आम्ही वर आलोय, धुकं होतं म्हणून म्हणलं एक शूट करू, त्यासाठी वर आलतो. हे बघा धुकं अजून काय दिसत नाही. हे रात्री मी उठलेलो दोन वाजता, तेव्हापासून हे धुकं आहे, तेव्हापासून धुकं आलतं. म्हणजे भारी आहे आपल्या गावासाठी, भारी आहे धुकं, धुकं पाहिजे जास्त. वर आम्ही शूट करून आलो आणि ह्याने बघा कसं उबदार कांबरू घेऊन बसल्यात बघत मोबाईल. हळूहळू वर चाललंय बघा, बनान तोडायला गाईज. ह्यो बघा बनान तोडायला चाललंय बघा. अच्छा तू बनान तोडायला चाललायस? नको तोडू, कच्चा आहे अजून. हा कच्चा आहे हा, अरे कच्चा तोड नको. गाईज आता आम्हाला शाबू दिलाय बघा मम्मीनं आज शाबू स्पेशल. तर हे माझं आहे दही शाबू, हे अतुलचं आहे, हे अनन्याचं आहे, दीदीचं आहे.
तिघी जाईन दोघीच आहे.
हा अच्छा, हे दीदीचं आहे, हे अनन्याचं आहे, हे माझं आहे आणि हे दही कोणाचं आहे?
भैया जेवायला लागलाय. तुला खा वाटलं तू खा, नाही तर मी खाते.
नाही मी नाही खात, मला नको आहे, मी बास एवढं.
आणि ह्या दोघींना इथं ठेवल्या नाही, त्यांना लागले घेत.
त्या दोघींचं दही इथं आहे, हे मम्मीचं, माझं आहे. चला आज स्पेशल सगळेजण दही शाबू खाणार आहे. वाव, काढून दाखवा बाहेर जरा.
साठ रुपये. आता सुक
हे मिरचीची रोपं आणि कांद्याची रोपं, एक पेंडी, मुळा आणि फ्लावर आहे ना. हे बघा रोपं आणल्यात, आता हे शेतात लावायचे. तर आता हे उद्या लावणार जाऊन शेतामध्ये, अतुल आणि मम्मी आणि पप्पा. इथं सुरू आहे अनन्याची चपाती बनवायच्या. युक्ती काय. फायनली माझा चेहऱ्याचा लेप झालेला आहे लावून.
लावला होतास तेव्हा हाच कलर लावला होता.
हो हाच होता, थोडा हळद कमी केला आता यावेळी, त्या दिवशी जास्त होते. अतुल पण लावला. भाजी निवडलेली घेते आणि इकडे सगळीकडे इस्कट आले पळत पळत. हे सिया पण, सियाने शिकवलं वाटतं, सिया आहे ना.
मग ती काय दोघं.
हा, आणि व्यान बघा कसं करायला. ए चाकू तिथे लांब करते,
गोळा कर. शान मुलं आहे माझं.
ती येईल पळत या लागले, तुझं लक्ष नाही, इकडे तोंड कर, तू असं कर मम्मीकडे. काय आता जेवण झालं आणि उद्या सकाळी लवकर अतुल आणि मम्मी जाणार आहे. ते जे रोपं मगाशी तुम्ही बघितलं दाखवलं, ते रोपं लावायला, कारण की सकाळ सकाळी लवकरच गेलेलं बरं, कारण की वाळायला नको. आज आणल्यात म्हणलं आजच लावायचे असतात, पण ॲक्च्युली जाय गेलंच नाही ना आज कोण फार्म हाऊसवर, त्यामुळे राहिलं. आता उद्या दोघंजण जाणार आहेत, मग लावतील सकाळी. म्हणजे बघूया आता कोबी फ्लावर कसं कसं येते. कोबी फ्लावरची सगळी रोपं आहेत, परत टमॅटो आहे आणि काय आहे, हां कांदा आहे. हा व्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night. काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.